मुंबई उत्तर पश्चिम जिल्हा लोकसभामधील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार परमेश्वर रणशूर यांच्या प्रचारासाठी गोरेगाव पूर्व आरे कॉलनी येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले, तर भीमगीतासाठी महाराष्ट्रात सर्वाधिक प्रसिद्ध असलेल्या कडूबाई खरात यांच्या गाण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार परमेश्वर रणशूर, उद्योजक ईश्वर रणशूर व उत्तर पश्चिम जिल्हा अध्यक्ष संतोष गंगावणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
कार्यक्रम आपण बघू शकता की इतक्या मोठ्या जनसंख्येने प्रस्थापितांनाही लाजून ठेवील अशी ही सभा, सत्ता परिवर्तन सभा या ठिकाणी उत्तर पश्चिम जिल्ह्यात झाली. तुमच्याकडे एवढा पैसा, सत्ता असतानाही अशा प्रकारची जे निस्वार्थी लोक आहेत, पैसे नाही देता बोलवलेली ही पूर्ण जनसंख्या आपण या ठिकाणी बघू शकता. लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. यावरून आपल्याला कळालं असेल वातावरण. आपण बघू शकता, जिथे आमचा प्रचार प्रसार व ग्राउंड लेवलवर ज्या आमच्या कार्यकर्त्यांचं काम आहे, जे तालुका अध्यक्षाचं काम आहे, जिल्हा अध्यक्षांचं काम आहे, हे एकदम असं टीम म्हणून या ठिकाणी काम करतात और टीम म्हणून सर्व एकत्र सोबत उतरून या ठिकाणी काम करतात. तो कुठला दुभाव न ठेवता आम्ही सर्व एकत्र आहोत असं या ठिकाणी सर्व जातीचे लोक, धर्माचे लोक आमच्या सोबत आहेत. आपण बघू शकता, वंचित बहुजन आघाडीची पहिलीच सभा ह्या ठिकाणी उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेले होते व सभा बघता साहेब खुशी झाले आणि साहेब बोलले की खरंच या जिल्ह्यामध्ये परिवर्तन होऊनच राहील आणि वंचित आघाडीचा विजय नक्कीच आहे. बघा, निर्णय योग्य आहे की अयोग्य हे पक्षश्रेष्ठ ठरवतात. मला या ठिकाणी जी संधी मिळाली त्या संधीचं मी सोनं करेल, कारण की आणि तुम्ही बोलले की दोन विरोधी पक्ष मोठे पक्ष, तर आम्ही या ठिकाणी सांगतो, जरी ते पैशाने मोठे असले, आमचा इथं स्वार्थ, स्वाभिमान हा त्यांच्या पैशाच्या पुढं एकदम त्यांच्या वरती आहे. आमचा एक एक कार्यकर्ता त्यांना लाखोच्या बरोबर आहे. बघा, मतदानात आम्ही सध्या घरोघरी पोचलोच आहेत व जनतेचा प्रतिसाद आणि आपण बघू शकता की मी प्रत्येक वार्डा वार्डात 42 वार्ड या ठिकाणी फिरलो आहे. जिल्हा अध्यक्ष साहेब, तालुका अध्यक्ष, आम्ही सर्वजण एकदम ताकदीनिशी आम्ही, तुम्ही बघू शकता सोशल मीडियाच्या मार्फत आमच्या प्रसार प्रचार प्रचार कसा झाला. ज्या ठिकाणी या दोन्ही पक्षाच्या नेत्याच्या रॅल्या झाल्या त्याच्यावरून आमच्या कितीतरी पट जास्त अशा रॅल्या या उत्तर पश्चिम जिल्ह्यात बघू शकता.
सर, माझ्या अंदाजे तुम्हीच ह्याचं उत्तर देऊ शकता. हा प्रचंड समूह लाट जी आली आहे ती आमच्या वंचितची, ही निस्वार्थपणाने आपल्या रणशूर भाऊच्या मागे आहे आणि रणशूर भाऊला नक्कीच विजय देतील हे आम्ही ठाम मत आणि आमच्या प्रत्येक कॅन्डिडेटने हा विचार केलेला आहे. त्यामुळे आम्ही जिंकणार हे नक्कीच आहे. नक्कीच आम्ही एक पाऊल नाही, बरेच आम्ही पुढे आलो आहोत. आता ही जी आमची सभा झालेली आहे, या सभेचा असर लोकांवर असा पडणार आहे ना की ते ऑटोमॅटिकली तुम्हाला ते दिसून येणार आहे मताच्या ह्याच्यामध्ये. संख्या आमची नक्कीच आमचे रणशूर भाऊ एवढ्या मताने पुढे येतील ना की इतरांनाही त्याची लाज वाटेल.
सर्वप्रथम मी छोट्या बंधूंना शुभेच्छा देतो आणि त्यांना विजयासाठी जे हा जो जनसमुदाय येथे जमा झालेला आहे, हा बघून एक उत्साह वाढलेला आहे जनतेमध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये ही अशीच वंचित बहुजन आघाडीची ताकद ही दिवसेंदिवस वाढत जाणार आहे असं मला चित्र दिसत आहे. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनप्रसार होत आहे. प्रचार आणि प्रसार ह्या दोन्ही गोष्टी त्यांच्या माध्यमातून झालेल्या आहेत आणि बराचसा याचा इम्पॅक्ट हा मतदानामधून दिसून येईल. येणाऱ्या दिवसामध्ये आता ही जी संधी आहे, ह्या संधीचं सोनं कसं करायचं आणि वंचितांची जी ताकद आहे ती दाखवून देण्याचं काम तुम्हाला मतदानाच्या स्वरूपाने करण्याची संधी आहे. त्या संधीचं तुम्ही सोनं करा, हेच माझं आव्हान आहे.